एक साथ झंडे पर सवाल मिलो एक दो एक साथ झंडा की शुरू कर विजयी रंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा सदा सरसाने वाला प्रेम सुधा बरसाने वाला वीरों को

विजयी स्वतिरंगा प्यारा झंडा ऊंचा रहे हमारा आदरणीय दंड विनंती कि तुम सब उपस्थित रहना एक साथ विश्राम सर्व उपस्थित रहना अपन शुभेच्छा पर बोल सकते हैं मनापसंद शुभेच्छा अनिश्चय कुछ मानी नेता नहीं तुम्हाला मला मोकळा श्वास घेतावा याच्यासाठी जर संघर्ष केला कविता दिली त्या सगळ्या महात्म्यांना देशाच्या महिला आणि पुरुषांना विनम्रपणे वंदन करतो आजच्या योगदानामुळे आज आपण हा सातक साजरा करतो महात्मा गांधींच्या स्वप्नातला भारत त्याच्यासाठी उभा आयुष्य जग त्यात देशाचे प्रधानमंत्री सुविधा देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांच्या प्रयत्नातून आज भारत देशपर्यंत आलेला आहे आज आपल्या भाग्य यावर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस हा मागच्या वर्षीपेक्षा जरा बरा झालेला त्याच्यामुळे आत्ता हा दिवस साजरा स्वातंत्र्य दिन साजरा करताना आपल्याला थोडासा दिलासा महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा भागांमध्ये आहे अनेक भाग असेही आज आहेत जिथे अपेक्षित एवढा पाऊस झालेला नाही त्याच्यामुळे पुढच्या काही कालावधीमध्ये अडचणीत आलेला शेतकरी अनेक ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील महागाई बेरोजगारी व भ्रष्टाचारची आव्हानं हे या राज्य आणि देशासमोर आहेतच आपण सगळे एक संघटना म्हणून त्या ताकदीने आपण सगळे आपल्या या आयुष्यातील वेगळा संघर्ष आला होता एक वर्षापूर्वी मला आठ आपण सगळे इथेच उभे होतो ना पक्ष होता ना चिन्ह होतं फकीर की करावा खरेदी पण तुम्ही आदरणीय पवारसाहेबांवर आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मूळ विचारावर तुम्ही सगळे ज्या ताकदीने उभे राहिला या खरंच मी तुमचं किती कौतुक केलं आणि आभार मानला तरी कमीच आहे कारण का केलं वर्षभर हा काळ आपल्यासाठी संघर्षाचा होता शेवटी ती सत्यमेवचे येते सत्याचाच विजय होतो आणि महाराष्ट्राच्या आणि भारताच्या तमाम मायबाप ज्येष्ठ आभार मानले पाहिजे कारण महाराष्ट्रातील कोणी उदाहरण बघा नाही त्या पक्षाने शिंदे काहीच आपल्याकडे नव्हतं तरी महाविकास आघाडीची ताकद म्हणून एकतीस खासदार महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने आपल्याला निवडून दिलेली आपल्यासाठी अभिमानाची पण गोष्ट आहे गोष्ट कारण यश हे आपल्याला प्रचंड महाराष्ट्राच्या माहितीने दिलं पण यशावर जबाबदारी ही आहे त्याच्यामुळे आपली पक्षाची जबाबदारी वाढलेली आहे आणि माझी सगळ्यात ठिकाणी विनंती राहील की यशाबरोबर आलेल्या जबाबदारीचं पालन प्रत्येकाने करावं प्रत्येक आपल्या नागरिकाच्या सुखदुःखात आपला पक्ष आणि आपले कार्यकर्ते नेते पदाधिकारी ते त्या व्यक्तीबरोबर तातडी उभे राहिले का हा पुढचाही काळ काही संघर्षाचा अलणार आहे कारण महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आपल्या महाराष्ट्रात तर कमी होताना दिसत नाही महाराष्ट्रात महिलांवरचे अत्याचार हे वाढत आहेत असं केंद्र सरकारचा डेटा सांगतो आणि महागाई आणि बेरोजगारीला जबाबदार अर्थातच आहे ते सरकार हा काही ठिकाणी करायचा का दिवस नाही पण आज इथे येतही असताना जे जे पदाधिकारी मला भेटतात ते त्यांच्या मदत सगळ्यात बेरोजगारीचे प्रश्न आणि महागाईचेच प्रश्न नोकऱ्या कमी होत आहेत दुसऱ्या राज्या जात दुसऱ्या राज्याचं भलं होत आहे त्याचा आम्हाला प्रश्न नाही पण याही राज्यातल्या मुलांना वस्तुत्वावर मेरिटवर जे मिळालेले आहे दुसऱ्या कोणी जर भूत जात असेल त्यांच्याबद्दल आपण सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे आणि जो न्याय दुसऱ्या राज्यामध्ये देता तो न्याय तोच न्याय महाराष्ट्रालाही मिळाला पाहिजे आपल्याला असं सरकार असलं पाहिजे की महात्मा गांधी जसं म्हणायचे की मी छुकावू मी छुकू का की तसंच इंग्रजांच्या समोर न महाराष्ट्र भाविक करून झुटला तसंच दिल्ली समोरून महाराष्ट्र कधी झुकला नाही झुकणारही नाही त्यामुळे आपल्याला असं सरकार आहे स्वाभिमान स्वाभिमानी सरकार दिल्लीला मोठा भाऊ म्हणून सगळ्या मान सन्मान पण मानून अन्याय करणार असा तर आता सहन होणार नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन आपल्या पक्ष काम करतो आणि मला आदृ माझ्या भरत म्हणून मोड्याने पण आणि तोच विचार घेऊन तुम्ही सगळे गेले एक सव्वा वर्ष म्हणालात तुमच्या सगळ्यांच्या कष्टाला महाराष्ट्राचा मायटो जनतेने जो विश्वास आणि मतदान घेऊन तुम्हाला आशीर्वाद आपल्या सगळ्यांनी दिला त्या तमाम महाराष्ट्राच्या मायगा जनतेच्या समोर ते नकमस्त होते आणि आज महाराष्ट्रामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी होत्या त्यांच्या विरोधात लोक प्राप्तीनी आपण लढायचं आहे की लोकांनाच महाराष्ट्रात लढत झालेली आहे आणि त्याला लोकसभा इम्पॅक्ट वाटेल लोकसभेच्या आधी पहिली काही लाडके नव्हते लोकसभेनंतर सगळ्यात आपण भाव सगळ्यांना आपण आभार यायला मग ठीक आहे एखादि उशीगा कौंना प्रेम येत नाही ह्याच्यात काही कमी नाही पण त्याचबरोबर सत्तेत असलेले दोन भाऊ काहीतरी वेगळेच रंग असेल ती पोटातलं ओठात येतच त्यामुळे दोन आपले भाऊ आहेत त्यांनी आपल्याची नातं घोडले आपण ते असं म्हणाले तर असं म्हणाले की तर मी भाऊ आहे परत घेऊ शकतो आणि दुसरे ग्रहस्थ असं म्हणाले आम्ही ऑक्टोबरमध्ये बघणार मतदान कसं होतंय डिसेंबरमध्ये स्फुटी म्हणजे बहीण म्हणायचं पण नंतर इलेक्शन झाल्यानंतर स्कूटिरी करायची की माझी सखी का असा होता हे पहिल्यांदाच ऐकलं पाहिजे तर हृदयाबागे ते स्मृती करणारे असं सरकार होते आणि जिथे मतदान झालं नाही तिथून ना ना पैसे बंद करणारे असं मी म्हणत नाही आहे बद्दल सांगत होतो ज्या पद्धतीने त्यांनी या राज्यात महिलांना जी धमकी दिली आहे त्यांना या महाराष्ट्रातल्या स्वाभिमानी महिला समजल्या आणि दृत्याऐव आहे की त्यांनी या नात्यांना पंधराशे रुपये हात लावले मला अतिशय विनम्रपणे आणि प्रांजळपणे महिलांना त्या नेत्यांना सांगायचं आहे की भीम भावाचं नातं हा व्यवहार नाही हे मला विश्वास असतो व्यवहार आणि त्याच्या अंतरच कळत नाही व्यवहार आणि काम त्यात प्रेम आणि विश्वास असतो असतोच्या काही कालावधीमध्ये माझी महाराष्ट्र सरकार मुलांना धोक्या देवा बंद करा आम्ही प्रेम आहोत म्हणून आमचा स्वाभिमान पंधराशे रुपयाला आम्ही तुमच्या दरवाजा भान नाही ठाकू त्यामुळे या सगळ्या गोष्टींची जाणीव महाराष्ट्र सरकारने द्यावी त्यांच्या सगळे त्यांचे आमदार सगळे महाराष्ट्राच्या महिलांचा अपमान बंद करावं नाही केलं काय करायचं महाराष्ट्राच्या आम्ही त्यांना आज आपण इथे राहायला स्वातंत्र्य पुन्हा एकदा आणि त्याच्यामुळे स्वातंत्र्य मिळत सगळ्या कुटुंबांचे आभार मानतो जय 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 आहारगीत होईल आणि सेवा सर्व लोकांनी त्वरित हॉल मध्ये बसायचं आहे ताईंच्या असते काही लोकांना नियुक्ती पत्र देण्यात येईल आणि ताई येईल भिक्षत सिक्स कर शुरु कनबन <laughs> मन अभिराय जय हे भारत भाग्य विधाता पञ्जाब सिन्ध गुजरात मराठा निर उच्चल वंगा वृन्द हिमाचल यमुना गंगा उच्चल जल वितरङ्ग ष मागे गायक व गाथा जन गण मंगल गायक जय हे भारत भाग्य वि जय हे जय जय, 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 जय जय जय। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरत चंद्र बार पक्षाचा अरे नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका